अकोल्यातून मोठी आणि धक्कादायक बातमी समोर आली आहे. शेतकरी संघटना HTBT बियाण्याच्या समर्थनार्थ कायदेभंगाचा इशारा देत आहे. शेतकरी संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष ललित बहाळे यांनी स्पष्टपणे सांगितले की यंदा 70%हून अधिक क्षेत्रात प्रतिबंधित HTBT बियाणाची लागवड होणार आहे आणि जर धाडी पडल्या तर त्याचे प्राणघातक उत्तर दिलं जाईल. राज्यातील कृषी क्षेत्रात सध्या HTBT बियाणावरून संघर्षाची ठिणगी पडली आहे. अकोल्यात शेतकरी संघटनेच्या एका बैठकीदरम्यान संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष ललित बहाळे यांनी मोठा दावा केला आहे की यंदाच्या खरीप हंगामात राज्यातील 70%पेक्षा अधिक भागात प्रतिबंधित HTBT बियाणांची लागवड केली जाणार आहे. सरकार आणि कृषी विभागाकडून अशा बियाणांवर कारवाई होत असताना शेतकरी संघटना आता खुलेआम कायदेभंगाचा इशारा देत आहे. बहाळे यांनी स्पष्टपणे सांगितले की शेतकऱ्यांकडे जर हे बियाणे पोहोचले नाही तर संघटना स्वतः ते पोहोचवेल. एवढंच नव्हे तर धाडी पडल्यास त्या प्राणघातक हल्ला समजल्या जातील आणि त्याचे उत्तर देखील प्राणघातक पद्धतीने दिले जाईल, असा खळबळजनक इशाराही त्यांनी दिला आहे. राज्यातील विविध जिल्ह्यांमध्ये HTBT बियाण्याच्या वापरावर धाडी घालण्यात येत आहेत. मात्र संघटनेचा आरोप आहे की सरकार शेतकऱ्यांच्या नैसर्गिक हक्कावर गदा आणत आहे. या पार्श्वभूमीवर प्रशासन काय भूमिका घेणार आणि या विधानांमुळे कायदा सुव्यवस्थेच्या बाबतीत काय परिणाम होतील याकडे आता सगळ्यांचे लक्ष लागले आहे.
आता काही मंडळी हे जे काही विभाग आहेत, ॲग्रिकल्चर विभाग आणि हे लोक ते काही धाडी टाकतायत, पण आता निंदनाचे पैसे लागतात आणि निंदनाच्या पैशापायी तो कर्जबाजारी होऊन राहिला, कर्जबाजारी होऊन तो आत्महत्या करून राहिला. आता ह्या धाडीला आम्ही प्राणघातक हल्ला समजू आणि प्राणघातक हल्ल्याचा प्रतिकार ज्या पद्धतीने करत असतात लोक त्या पद्धतीने प्राणघातक हल्ल्याचा प्रतिकार करण्यात येईल, हे सगळ्यांनी लक्षात ठेवावं.